नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ITI instructor 1457 काल LDC stay जो आहे तो हटवण्यात आलेला आहे आणि आज त्यांनी लगेच फिमेल कॅन्डिडेटची EILIGIBLE LIST जी आहे ते जाहीर केलेली आहे. बघा, ही आहे DVT website. यावर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन result जो आहे तो जाहीर केलेला आहे. 31/1/2024 आज हे त्यांनी नवीन प्रसिद्ध पत्रक जे आहे, परिपत्रक, ते जाहीर केलेलं आहे. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा निकाल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन result. न्यायनिर्णयाच्या अनुषंगाने महिला उमेदवारांचा प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन result निकाल सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे, तरी संबंधित सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. हे त्यांनी नवीन परिपत्रक जे आहे ते जाहीर केलेलं आहे. यामध्ये खाली बघा, त्यांनी तुमचा result दिलेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन result, हा result आहे craft instructor, computer operator and programming assistant या पोस्टचा. पहिले त्यांनी फक्त मेल कॅन्डिडेटची EILIGIBLE LIST जे आहे ते अपलोड केलेली होती. आता त्यांनी फिमेल कॅन्डिडेटची लिस्ट जे आहे ते अपलोड केलेली आहे. तुम्हाला कोणतं रिजन मिळालं हे सर्व काही माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. बघा, अलॉटमेंट ऑफ रिजन, आणि तुम्ही तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिमार्क्स बघू शकता. जेव्हा तुम्ही अलॉटमेंट ऑफ रिजन बघाल तेव्हा तुम्हाला दिसेल की बरेच मुलींनी जे आहे ते ऑप्टेड आउट केलेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटने जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन result चेक केला नसेल तर चेक करा. बघा, काल LDC stay जो आहे तो हटवण्यात आलेला आहे आणि आज त्यांनी लगेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन result जो आहे फिमेल कॅन्डिडेटचा तो प्रसिद्ध केलेला आहे. तुम्हाला जॉईनिंग लेटर पण आता लवकरच मिळेल. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.